श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शहराची नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर कानोसा घेतल्यानंतर लक्षात आलं की जत शहराला फक्त आणि फक्त विकासाची गरज आहे आणि विकासच अपेक्षित असल्या कारणानं त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगराध्यक्ष पदासाठी असावा असा लोकांच्यामधनं अंदाज आल्यानंतर भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जबाबदारी नगराध्यक्ष पदाची दिलेली आहे. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची त्याच्याबरोबर साथ आहे, जोड आहे आणि शंभर टक्के लोकांच्या भावनेचा विचार करून ही इलेक्शन मी पूर्ण ताकदीनं लढवीत आहे. आणि याच्यामध्ये तेवीस नगरसेवक अकरा पगा प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे हे अत्यंत सक्षम सुशिक्षित असे उमेदवार आम्हाला लाभल्यामुळं संपूर्णच्या संपूर्ण पॅनल निवडून येईल अशा पद्धतीची रचना पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये जतमध्ये होताना दिसत आहे. तर माझं व्हिजन असं राहील, जे काही आमदार गोपीचंद पडळकर साहेब ज्या ताकदीनं पंचायत समिती असू दे, इमार इमारत नगरपालिकेची इमारत नाही आहे, नाट्यगृह नाही आहे, सुशोभीकरण जतचं नाही आहे, अकरा उद्यानं व्हायची गरज आहे, लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था आता चालू झालेली आहे, गटारीची योजना मोठ्या प्रमाणात आपण होती आहे. सगळा विचार केल्यानंतर जतमधली लोक पूर्णतः समाधानी राहतील, जतचा विकास हा प्रचंड ताकदीनं होईल असं माझंही विजन आहे आणि लोकांच्या मनात पण आहे, ते आम्ही साध्य करून दाखवू एवढेच माझे विचार आहेत.
जत नगर परिषदेची निवडणूक घोषित झाल्यापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले होते. भाजपचा कार्यकर्ता तरी तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास पार्टीच्या कामात असतो, परंतु या निवडणुकीच्या कामात एक महिन्यापासून सगळे लागले होते आणि आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे.
भाजपाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते गेले अनेक वर्ष जे प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतायत असे उच्च विद्याविभूषित एम डी डॉक्टर आहेत असे डॉक्टर अरळी साहेब यांचा अर्ज आज अर्ज दाखल केलेला आहे. तेवीस उमेदवार, अकरा प्रभाग टोटल आहेत, दहा वार्डामध्ये दोन आणि अकराव्या प्रभागामध्ये तीन असे तेवीस उमेदवार तेही भाजपच्या चिन्हावरती आम्ही दाखल केलेले आहेत. आणि मायबाप जनतेकडे आम्ही नम्र विनंती करतोय की फक्त आणि फक्त शहराच्या विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी आमच्यासोबत यावं. लोकांचं मत तयार आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीची सत्ता पूर्ण शक्तीनिशी ही नगर परिषदेमध्ये आणायची आहे आणि आम्ही फक्त विकासाचं व्हिजन घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. अडवाअडवी, जिरवाजिरवी, टीका टिप्पणी, खालच्या भाषेत टीका टिप्पणी आमच्याकडून काहीच होणार नाही. आम्हाला फक्त या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
अं, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि आपल्यामध्ये युती झालेली नाही का आणि कशावरून जर झाली नाही त्यांचा अजेंडा आणि आपला अजेंडा वेगळा असणार?
नाही नाही, हे बघा, भारतीय जनता पार्टी अत्यंत सक्षम इथं आहे आणि त्यामुळं उमेदवारी देणं शक्य होत नाही. काही मित्र पक्ष किंवा अन्य काही लोकांनी आमच्याकडं विनंती केली की भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला यायचं आहे, परंतु कार्यकर्त्यांचं मत घेतल्याच्या नंतर कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी शब्द दिले होते आम्ही की तुम्हाला उमेदवारी देऊ. आता आमच्यातच काही लोक अशी जवळची आहेत, परशुभैया मोरे असतील, अतुल मोरे असतील किंवा आमचे गोपाल पात्रवट असतील, अन्य काही असे उमेदवार आहेत की ज्यांना दहा नंबर वार्डातले उमेदवार आहेत की त्यांना आम्ही शब्द दिला होता, पण आता आम्हाला त्यांना उमेदवारी देता येत नाही. आणि मग नवीन आणि कोण अलायन्समध्ये आलं तर कार्यकर्त्याच्या वरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एकला चलो अशी भूमिका घेतलेली आहे.
विलासराव जगतापांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत की विकासाचं खोटं नाटक करतात, नुसतं घोषणा करतात पण काही करत नाही.
बघा, जगताप साहेब सिनियर लीडर आहेत आणि त्यांनी खूप वर्ष इथं काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळे हे पूर्णपणे सगळं विषय जे चालू आहे ते पूर्ण नवीन आहेत. म्हणजे एक काम सांगायचं आणि परत त्याच्यावरती पाच दहा वर्ष काढायचं असं जे राजकारण पूर्वी होतं तसं होत नाही. मी जे काम केलंय ते लोकांना माहीत आहे. आता पाणी पुरवठ्याची चाळीस वर्षानंतरची स्कीम आता आपल्या शहरामध्ये अति जलद गतीनं सुरू आहे. टाक्याची कामं सुरू आहेत, पाणी पुरवठा गल्लीबोळातून सगळ्या पाईपलाईन पुरून झालेल्या आहेत. गावातल्या लोकांना माहीत आम्ही विकास काय करतोय. त्यामुळे जगताप साहेब हे सिनियर लीडर आहेत, भाजपमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, आमचे ते पूर्वी सहकारी होते, त्यामुळे मला त्यांच्याविषयी अजिबात काही बोलायचं नाही. परंतु इथल्या जनतेला माहीत आहे की आम्ही काय विकास करू शकतो. आम्ही आता इथं नवीन नवीन स्कीम आणतोय. आता मी बोललो होतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, तुम्ही मला संधी द्या, आजूबाजूच्या चार जिल्ह्यातली लोक जतला येतील. आणि म्हणून आम्ही त्या दिवसापासून जत शहरामध्ये फॉरेस्टची जी एकशे दहा एकर जागा आहे आपल्या सातारा रोडला, त्या जागेमध्ये एक प्राणी संग्रहालय असावं यासाठी आम्ही प्लान करत होतो. गेले चार पाच महिने त्याच्यावरती प्लान सुरू होता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंतीचं हे वर्ष आहे आणि माननीय देवाभाऊनी, वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला, अधिकाऱ्यांनी सगळ्या सपोर्ट केला आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत याला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. दीडशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. आता इथले जे आमचे विरोधक मित्र आहेत त्यांना हे त्यांना परत तुम्हाला गटार देतो, तुम्हाला समाज मंदिर देतो म्हणून वीस वीस वर्ष ही लोक त्यांच्याच पाठीमागे होती. परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे. आता परिस्थिती पूर्ण बदलती आहे. आता गटारीसारखी योजना आता अडीचशे कोटी रुपयाची येते आहे. दीडशे कोटी रुपयाच्या रस्त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे. जवळपास अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन आम्ही करतोय. नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये सरकारनं आता आम्हाला दिलेले आहेत. आता तुम्ही सांगा, इथून गेला गार्डन पण नाही बसायला, म्हणजे नवीन केलं पाहिजे ना आम्ही. आता इथं एखादा कार्यक्रम घ्यायचा आहे तर आमच्याकडं तसा हॉल नाही, नाट्यगृह नाही, बचत भवन आहे ते आमचं पडायला झालंय, आता तिथं कार्यक्रम होत नाहीत. आणि म्हणून सांस्कृतिक खात्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला. आता नगर विकास कडून घेतात, आम्ही सांस्कृतिक खात्याकडे दिला. देवाभाऊनी आणि आशिष शेलार साहेबांनी आम्हाला त्यामध्ये पाठबळ दिलं. चोवीस कोटी रुपयाचा आमचा प्रस्ताव आहे. आता एकदम अंतिम मंजुरीच्या स्टेजला आहे. मी बोलतोय, तुम्ही सगळे आमदार लेवलची मंडळ आहे, मंत्रालयात चेक करू शकता ना. आम्ही काय घरात प्रिंट करून पाठवत नाही ना. लोक म्हणजे हे घरातच टाईप करून पाठवतील. तुम्ही काय म्हणा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही आता ब्लूप्रिंट तयार करून त्या दिवशी तुम्हाला बोलवतो ना मी, जत शहरासाठी आम्ही काय करणार आहोत याचं एक ब्लूप्रिंट करायचं काम सुरू आहे. काही प्रमाणात आम्ही तुम्हाला दाखवू ना की बाबा हे अशा पद्धतीने आम्हाला करायचं आहे. शीतावरून भाताची परीक्षा, सगळा भात काय तुम्हाला चेक करायची गरज पडत नाही. एक शीत शिजले का नाही तुम्ही बघता. आमचं व्हिजन काय, लोक या शहरातल्या लोकांना नक्की आवडेल आणि ते सगळे आमच्या सोबत येतील.
मागे रे पुढचे.
मसूद मसूद दोघांचा हात यायला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.